वाढलेली असा मंडळी वाढलेली असा. कोणा माका आणला सर? मंगेश बोडके पोणके हे यांच्याकडून आता झालेल्या डान्ससाठी 50 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. चला पटापटा नावा सांगायचे सगळ्यांनी. नाव सांग.
मानस सुभाष डोंगर.
मानस.
चैतन्य दळी.
चैतन्य मोठ्यान बोल.
आदर्श दुसरे. स्वस्तिक नाथ.
स्वस्तिक.
आराध्य अपिष्टे.
माय फुटात.
व्योम अपिष्टे.
यो मेला येऊ का दिला माका.
वैष्णवी लेडीज.
हा आता वाय जरा महिला मंडळीला हा बरा वाटला.
यशवी अपिष्टे.
शाबास.
स्वरा नायकर.
वा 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 वा. लाईनीत उभे राहा, लाईनीत उभे राहा बघूया. यांच्या सगळ्यात लहान कोण आहे बघूया. सगळ्यात लहान कोण? सगळ्यात लहान कोण आहे बघा. हो जा. सगळ्यात लहान असल्यामुळे माझ्याकडनं हे काय बक्षीस देऊन टाकता का?
दर.
शाबाश, भागला म्हणता. आणि सगळ्यात उंच कोण? ते का देऊन टाका. ए, थांब, ए, ए. टाकायचा नाही.
डोळं फुटत. कोणा?
ते काय उंचा सगळ्यात म्हणून त्याका बक्षीस. चला आता एक खेळ खेळायचो.
हा.
प्रत्येकान आपापल्या नाकाक जीभ लावायची.
हा.
जो कोण नाकाक जीभ लावतलो आपापल्या.
आपापल्या. हा. ह्याच्या लावशील तू नाका आपल्या.
अगडे ए चिटिंग करायची नाही. आधी उभी राहा आधी. ज्याची कोणची लांब जीभ जातली त्याका बक्षीस गावतला.
ह्याच्यापासून चालू करा.
हा तू तू कर बघूया.
लाव बघूया. ए हाताने ओढून काढतात.
लाव बघूया. अरे नाकाक लाव जिया, नाकाक लाव जिया जीवा. नाही
नाही काय तू रे.
तू दाखव. अरे नको. अरे नाकाक लाव. नाही लागणार. झाला. तू दाखव. ह्यो काय भारी दिसला. तू लाव.
नाही लो बाबा, शेंबूड.
तू लाव रे. नाही. तू लाव बघूया.
वाईट वाईट वाटलं.
बऱ्यापैकी पोचला.
जवळ इला.
जवळ इला.
जवळ इला. काय करूया?
आम्ही लावतो.
एकमेकांच्या.
यावा तुम्ही, आम्ही लावतो.
कोणाच्या?
त्यांच्या.
नका.
नको.
नको.
हा.
बरं, आता काय करूया? दुसरा गेम खेळूया.
हो.
हा, एका पायावर परत दिलं उभं राह तू. आता नाही.
नाही.
आता एक तुमका एक गेम सांगतोय बघा.
हा
हैसून आपले कोण ओळखीचे त्यांच्याकडे जायचा, आपले कोण घरातले कोण मित्रमंडळी असतील कोणाकडे जायचा.
हा थांबा.
आणि ऐका, मी सांगल्याशिवाय नाही जायचा, मी काउंट करतलोय.
हा हा
चिल्लर घेऊन धावायचं ना, धावायचं नाही, पडशाल नाही तर ही माका मारतील जाय सर वाटेत.
धावायचं नाही.
धावायचा नाही.
धावा तो आउट.
हा
यो बघा.
ए आधी माझा प्रश्न तरी ऐका. धावता आवऱ्यासारखे मी काय म्हणते ऐका.
हा
हैसून मी काउंट करतले किती? 1 ते 10 आकडे. त्या 10 आकड्याच्या आधी कोण ये येताना काय करायचं माहिती?
हा
आपल्या घरातल्या कडनं ना सुटे चिल्लर घेऊन यायची. चिल्लर कोणाकडनं, तुम्ही कोणाकडनं आणा माका माहित नाही. चिल्लर घेऊन यायची 1 ते 10 आकड्यामध्ये 1 रुपये ना किती, 1 2 3 किती रुपये असं नाही, जो जास्त चिल्लर आणतलो त्याका माझ्याकडनं बक्षीस गावता. थांब, मी मग सांगलोय.
हा ए ए नाही. हा
धावायचं ना, तुम्ही खेळ कॅन्सल करताल.
धावायचं नाही, चालत जायचं.
चलत जायचा, जो धावत जातलो तो कट गेम असतो. चलत जातलो त्याकाच गावताला.
हा हा
हा, 1 2 3 1
चालत चालत चालत.
2,
नाही.
जास्त सांगलं मी, सगळ्यात जास्त सांगलं चिल्लर.
जास्त जास्त.
3
एक आयडिया सांगतोय.
4,
पूजेच्या समोर असत.
हातीत ठेवा, हातीत ठेवा. 5
पूजेच्या समोर. नको ओ, नको.
6
सगळा घेऊन येते ते. नको.
7
चार रवले, तीन रवले,
8 9.
धावय दिले.
तुझ्या हातीत ठेव. जास्त कोण आणतो त्याका बक्षीस गावताला. 10.
हा मोजूक सांगा.
तू किती आणलं? यांनी एक आणलं, बाजूक ठेव. तू किती आणलं? 3 रुपये नाही, 2. हे बघ, 2, 1 आणि 2. हा 2. तसे यांनी 25 रुपये आणलं ना, बघलं लय हुशार आहे, पण 3.
हा
हा 3. तू किती आणलं? हा 6 रुपये नाही. हा 1 2 3 4 आणल्या ना.
हा अका दोन दोन.
11 ना, किती आणलं? 2च कॉईन. मी कॉईन सांगलोय, पैसे सांगलोय.
चिल्लर चिल्लर 20 दोन
2 कॉईन. तू किती आणलं? एकच कॉईन आणलं.
पाच.
4 कॉईन वालो कोण? <laughs> यो विनर.
टाळे टाळे.
टाळी याच्या जोरात.
होईल पैसे असं
बापाशीन काम केल्यान, पटकन काढून दिल्या. ज्यांच्याकडनं पैसे आणला त्यांच्याकडे रिटर्न करायचे पैशाचे, आपण खेळ करायचे नाही काय.
बापाशी कडसून आणलेले.
ह्याच्यासाठी गिफ्ट देत.
हा
उजव्या हातीत घ्यायचा. याच्यासाठी जोरदार टाळी येऊन जाऊन.
हा.
शाबास.
खिशात ठेव.
खिशात ठेव आणि परत जमा करा.
हा.
हा, थांबतो.
थांबतो. चल मालवणा.
थांबा थांबा थांबा. आणि आणि प्रश्न असं काय तू नाही इलं? एकदा बक्षीस घेऊन गेलं, थांबा इलं.
ये.
हा,
हा. जावचा नाही असं
मी प्रश्न एक विचारतले प्रश्न, ज्याका उत्तर माहिती असतात तिने हात वर करायचो.
हा.
हा, उत्तर माहिती असतात तिने हात वर करायचो. हा, उगाच नाही करायचो.
हा. खालसून आरडा नको. हा.
खालतून कोणी आरडायचा नाही, बक्षीस देऊचा नाही मी हा कोणा.
हा. हा.
हा, आमच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण?
हा.
हात वर करा आणि उत्तर द्या. नरेंद्र मोदी. हा, तू हात वर गेलं. थांबा थांबा जरा.
एकनाथ शिंदे.
जवळ इलो, जवळ इलो, जवळ इलो.
जवळ येईल. हा, चेडू उभ्या लावला.
ह्यो लांब गेलो.
हा,
महात्मा गांधी.
अरे
ए नो चिटिंग, No cheating.
असं नाही, असं नाही, नाही नाही.
मी सांगू? परम शिंदे.
हा, जरा मोठ्यान सांग, मोठ्यान सांग.
परम शिंदे.
परम शिंदे.
तात्या.
चिटिंग करायची ना, तू ऐका नाही कोणता तरी नाही ना? सांग. हा,
फडणवीस.
फडणवीस.
चुकला. फडणवीस ना.
मग फडणवीस, फडणवीस याक बरोबर आहे. आणि एक उत्तर आहे.
कोणतो?
बक्षीस कट करतो ना, देवता नाही गावात करा तुम्हाला.
हा.
एक झालो ना, आणि एक कोणतरी. ए कोण तो?
हो बघा, गंगाधर टिपरे.
ए कोण तो? तुझ्या खिशातून काढून घेतले बक्षीस.
हा. आणि
त्या काय बक्षीस दी.
परत.
त्यांनी एक उत्तर बारा सांगला ना.
परत.
फडणवीस नी दोन दोन कमावले आणि बघलं.
हा.
तुमका माहित ना?
महात्मा गांधी.
विचारू सांगा घरात.
बारीक की नाही. आता आता अजून एक प्रश्न विचारतोय.
हा.
बघा, अजून एक प्रश्न विचारतोय. हे त्यांचा बघ झाला काय? हा, काय काय म्हणजे
चांगला विचार.
हा, वाईट होते सगळे.
आता का वाईट होता? हा, आता का वाईट होतो असं.
ते का तुका येत असो.
ठीक आहे, एका येत असो तू खयच्या जिल्ह्यात राहतो?
हा.
खयच्या जिल्ह्यात राहतो तू? कुठच्या जिल्ह्यात राहतेस?
हा, स्टेट सांगा, स्टेट.
हा सांग.
सिंधुदुर्ग.
हो, अगदी.
शाबास. ह्याच्यासाठी एक गिफ्ट दे, देऊन टाक.
देव.
हो हो,
हा हा
शाबास. आता अजून एक प्रश्न. तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहताच ना, बरोबर ना? मग सिंधुदुर्ग ह्या नाव कशामुळे पडला सिंधुदुर्ग जिल्ह्यात?
हा.
ए
नाही रे,
उत्तर द्यायचा तर हय्ये, तुका पण प्रश्न विचारतोय मी,
तो मारू गेलो.
तेच प्रश्न विचारतो मी. ए नो चिटिंग, No cheating.
कोण सांगतो तो?
जर तुम्ही असा केला तर मुलं पण पुढे ताच करतली. मित्रांनो एक विनंती करतोय, आम्ही हा काय करतो, यांचा स्टेज डेअरिंग वाढवतो.
हा
आमका हौस ना
मस्त मस्त.
काहीतरी मिळतं ह्या अपेक्षेन पोरा स्टेजवर येतात, त्यांचा स्टेज डेअरिंग वाढता. भविष्यात हीच पोरा तुमच्या पुढ्यात काहीतरी नाव तुमचा कमवतली. त्यामुळे तुम्ही चिटिंग करू नको. तुम्ही चिटिंग केला तर ती ताच करू शिकतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सोप्या उत्तरा नाही इला आपण सांगला त्यांना कळतला. पुढे भविष्यात कोणी प्रश्न विचारला तर ते परफेक्ट सांगतले की जसं हिने सांगला की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहतो, तसाच सिंधुदुर्ग ह्या नाव कशामुळे पडला जिल्ह्यात?
हा.
सिंधुदुर्ग एक नदी आहे.
मी चाललंय, मी चाललंय.
नदीत जीव देव नको गिफ्ट. अजून कोणा माहिती आहे? तुमका माहिती आहे?
हो तात्या, त्याचा कॉन्फिडन्स लय भारी आहे. नाही, हो असा.
ह्याच महत्वाचा मित्रा, उत्तर जरी चुकला तरी जी तुझी डेअरिंग आहे उत्तर होती त्यासाठी एक, कारण तो कॉन्फिडन्स आहे महत्वाचा असा.
हा माझं जिल्हा.
बरोबर, बापाच्याकडनं सगळे गुण येतात, फक्त गुणच येऊ नये, अवगुण नको, हा लक्षात ठेवा.
हा हा
ज्यावेळी माणूस चुकता त्याचवेळी सुधारता आणि पुढे जाता. तर तुमच्यासाठी एक मी सांगतोय, आपण ज्या जिल्ह्यात राहतो त्याचं नाव हा सिंधुदुर्ग, आणि हा नाव पडला तर आपल्या मालवण तालुक्यात असणाऱ्या सिंधुदुर्ग किल्ल्यामुळे.
हा.
आणि तो किल्लो कोणी बांधलो? दाबा. नवीन प्रश्न हयच्या हय ह्यो प्रश्न येऊ हो. सिंधुदुर्ग किल्लो माहिती आहे ना सगळ्यांका? इलाज कधी फिराक? होय मा, किल्ल्यावर फिराक इलो नाही इला? तू इला रे फिराक? अरे खेका रावला सिंधुदुर्गात, ताव माहिती ना.
माहिती त्याका तर माहितीच नाही काय, आता विषयच माहित नाही ते.
ओके, म्हणजे तुमका माहिती नाही सिंधुदुर्ग किल्लो कोणी बांधलो तो, बरोबर? सिंधुदुर्ग किल्लो आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतलो. हा? कोणी?
शिवाजी, छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी. ओके, अजून एक प्रश्न.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय शिवाजी. अजून एक प्रश्न. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत?
काय?
तू नाही.
दैवत.
तात्यानोय, पोरा तुमका वेडी करूची.
अरे, तुम्ही पळताच किती का? लाईनीत उभे राहा.
प्रश्नांका घाबरले.
बोलू नये. त्याचा बक्षीस आहे, त्याका बोलू नये. कोण बोलला? काय रे? सांगणार नाही ना? हा, सांगू नको. अरे, आताच प्रश्न तुमका सांगले ना मी.
छत्रपती शिवाजी.
शाबास. बोल, बोल.
छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज.
हा. कारण आज महाराज होते म्हणून आपण असो. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपण असो ना. बोला एकदा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. त्याच्यासाठी एक गिफ्ट देऊन टाका.
हा.
चला, आता जातास काही थांबतात अजून? मजा येता, मजा येता.
मजा येता.
आता एक शेवटचो, एक शेवटचो.
हा.
तुम्ही एकटे इलात काय आई वडील इले तुमचे सोबत?
काय काय?
तुम्ही एकटे इलात का आई वडील इले?
आई वडील.
आई वडील इलेत ना? धावत जाऊ नको, चलत जायचा. आणि जो कोण पहिलो आपल्या वडिलांका हय घेऊन येत, तेका परत गिफ्ट गावताला. हय घेऊन यायचा वडिलांका. पप्पांना घेऊन यायचा. दादा,
अचंबा.
आम्ही मराठी माणूस असो, काय करतलो? असा नाही. सगळ्या पालकांसाठी एकदा जोरदार टाळी होऊन जाणे, कारण हे पालक उत्सुक होत म्हणून ही मुला उत्सुक होत. नाहीतर आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम करतो, पालक लाजान राहतात. हे पालक इले ना, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी होऊन जाणे. आणि आजचे विनर असत हे पालक. पहिले धावत इले, एकदा चेडवाच्या पुढे धावले. अरे वा वा वा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यांकाच देवा.
त्यांकाच देवा.
धन्यवाद. चला मुलांनो, अशीच प्रगती करा, हुशार बना आणि तुमच्या गावचं नाव पुढे न्यावा. एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळी घ्यावा. आता तुमच्या समोर आम्ही एक फक्त एक साऊथ इंडियन डान्स घेऊन येतो. तो डान्स झालो का लगेच तुमच्या समोर.